नमस्कार, Frezy-Frenzy's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण मी आज आहे आपल्या आईसोबत.
नमस्कार, सगळे कसे आहात तुम्ही?
आपल्याला मच्छीचं कालवण करायचं असेल तर आपण काय करतो, मार्केटमध्ये जातो आणि फ्रेश फ्रेश मच्छी घेऊन येतो आणि पटकन कालवण बनवतो. पण आज आम्ही तुम्हाला अशा मच्छीबद्दल सांगणार आहेत, म्हणजे सुकवलेले मच्छी आम्ही मार्केटमधून आणतो, वर्षभरासाठी साठवून ठेवतो आणि त्याचीच संपूर्ण माहिती आज तुम्हाला आपल्या आजीकडून मिळणार आहे. हो की नाही आजी?
हां, बरोबर.
आई, सुकवलेल्या मच्छीचे प्रकार कोणकोणते आहेत जे आपण मार्केटमधून घेऊन येतो आणि वर्षभर साठवतो?
की bombil आणि सुका khara आपण पावसाळ्याला ठेवता.
अजून कोणकोणती मच्छी आहे?
जवळा सुका ते पण भरून साफ करून ठेवता आपण.
सुकट.
सुकट.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही bombil या मच्छीबद्दल माहिती देणार आहोत. आई, मच्छी कोणत्या महिन्यामध्ये आपण घेतली पाहिजे?
जानेवारी थंडीत.
थंडीमध्ये. मग तेव्हा सुकवलेली असते त्यांच्याकडे, कारण थंडीमध्ये जास्त ऊन नसते.
हां, ऊन नसते पण ती सुकवलेली असते आणि मग परत आपण सुकवायची.
ओके, म्हणजे मार्च एप्रिलमध्ये घेण्यापेक्षा जानेवारीमध्येच घ्यायची.
दोन तीन नंबरे. हां, जानेवारी सरशी.
पण आता जरी तुम्ही घेतलं तरी काही हरकत नाही, घ्यायची आणि आपल्याकडे सुद्धा आपण त्याला दोन उन्हं द्यायची, बरोबर ना? एक दिली तरी चालतात ना?
हां, दोन दिले तर चालते.
आज जे तुम्हाला sukhe bombil पाहायला मिळणार आहेत ते आपण कोणत्या क्वालिटीचे घ्यायचे आणि त्यामध्ये वेगवेगळ्या क्वालिटीज येतात, तर साईज वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. त्या साईजपासून आपण कोणकोणत्या रेसिपी तयार करू शकतो, कालवणासाठी कोणती साईज घ्यायची, ती मच्छी कशी साफ करायची, साठवायची कशी, साठवण्याच्या पण काही पद्धती असतात. संपूर्ण वर्षभर आपल्याला टिकवायची असते, त्यामुळे स्वच्छ साफ करून ती साठवणं पण खूप इम्पॉर्टंट आहे. तर त्यासाठी सं संपूर्ण माहिती तुम्हाला आई आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर वेळ न घालवता पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आई, आता सगळ्यांना सांग की bombil कशा पद्धतीने साफ करायचा, कारण मी पाहिलेलं आहे काही जण फक्त शेपटीचा भाग आणि डोक्याचा भाग उडवतात आणि बाकी सगळं तसंच ठेवतात, तर ते योग्य आहे का?
कात्र्या कात्र्या
आणि तुझी पद्धत कोणती आहे, तू कशा पद्धतीने साफ करते जेणेकरून ते संपूर्ण वर्षभर bombil टिकवता येतील, ते सांग सगळ्यांना.
कोण कात्रीशी कापितात, आपण मोरलीवर सगळं साफ करतात.
आई सांगते की कोण कात्रीने कट करतात तर काही जण मोरलीवर. तुमच्याकडे मोरली असेल तर मोरलीवर करा. डोक्याचा भाग उडवायचा आणि इथे शेपटी असते, शेपटीचा भाग उडवायचा आणि ओके, इथे पोट असते, हे बघा, ते या पोटामध्ये मच्छीने खा छो खालेली छोटी छोटी मच्छी असते, त्यामुळे ती काढायची.
आणि पोट साफ करायचं. हां, गिळा बा बारकी कोलंबी.
हां, छोटी कोलंबी वगैरे असते. मग ती आई जर नाही काढली तर काय होणार?
मग ते नाचतात, मग बारकी किडे पडतात त्याला.
हां, मग ते bombil टिकणार नाहीत. आणि इथे पंख असतात ना, हां, इथे जिथे जिथे तुम्हाला पंख दिसतील ना ते सगळे काढायचे.
हां, पंख पण काढायचे. हां,
आणि बघ, आईने साफ केलेला आहे, असा स्वच्छ करायचा.
हां,
असं व्यवस्थित साफ करायचं. अशा पद्धतीनेच तिने सगळे bombil साफ केलेले आहेत.
आणि सुकवून मग डब्यात भरायचे.
ओके. आता माझी मम्मी तुम्हाला bombil साफ करून दाखवत आहे. हे बघा, डोक्याचा भाग काढला ना त्याला लागूनच पोटाचा भाग असतो, त्यामध्ये काही छोटी मच्छी असेल तर ती सगळी साफ करायची आईने सांगितल्याप्रमाणे. आणि अशा पद्धतीने सगळे bombil साफ करा. मोरली जर तुमच्याकडे असेल ना तर पट्टापट सगळे bombil साफ होणार. आई, आपण बाजारातून तीनशे bombil आणलेले आहेत, तर ते bombil आणल्यानंतर तू साफ करून नंतर सुकवले की पहिलं त्याला ऊन दिलं, कसं करायचं?
हां. नाही नाही, पहिले साफ करायचे, पहिले साफ करायचे मोरलीवर, मग तीन तीन निमरे द्यायचे, ऊन द्यायचं, कडक कडक झाले पाहिजे
मग तीन ऊन, ओके, म्हणजे साफ करून उन्हामध्ये सुकवायचे. जरी त्यांनी सुकवलेले असतील तरीसुद्धा आपण दोन तीन ऊन दिलीच पाहिजेत, कडक ऊन.
तर आपण सुकायचे. त्याने जर नरम होतात, आपण सुकिलेले कडक होतात.
ओके, म्हणजे कडक करायचे, जेवढे कडक होतील तेवढे ते.
हां, असे मो असे मोडले पाहिजे तेव्हा ती टिकतात.
हां, एक मोडून दाखव, एक मोडून दाखव कसा मोडतो. हां, असा आवाज आला बघ, म्हणजे असे कडक झालेले आहेत, असे कुरकुरीत झालेले आहेत.
हां.
तर आई, ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे साईज येतात.
काय लोक काय लोक साफ नाही करीत, जास्त ऊन देत नाही, ते मग त्याला पोटाला कीड धरते, पोट साफ नाही केला काळे किडे पडतात.
ओके, म्हणजे जेवढ आई, ह्यामध्ये ना वेगवेगळ्या प्रकारचे साईज येतात, काही बारीक साईज असतात त्याला आपण निर्ल्या म्हणतो ना.
हां हां, निरल्या पण त्याला पण घाण होते.
ओके, ते सगळेच bombil साफ करायचे असतात, पण ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे साईज असतात, काही छोट्या.
हां हां, बारके असतात, मोठे असतात, जाडे असतात.
हां, मग तुला काय वाटते, जाडे जे असतात एकदम मोठे ते घेतले पाहिजेत का आपण?
हां, ते साफ केले तर काही नासत नाही, मस्त ते एकदम कापूसारखे घ्यायचे, मोरे मस्त असतात मोठे.
पण ओके. आणि आपण जे मीडियम साईजचे bombil घेतलेले आहे ते कशासाठी वापरतात? कालवणासाठी चांगले असतात ना?
हां, कामानं करतात.
जाडे bombil असतात ते पण कालवणा.
जाडे bombil असते त्या पण वैगण बटाट घालून ते पण जेवण बरं असते, मस्त लागते.
ओके, मस्त लागते. आणि जे छोटे निर्ल्या असतात, ओके, शेकट्याच्या शेंगा वगैरे घालून.
शेकटाची शेंगा
आणि मंडळी, एक बाफातचा व्हिडिओ आपण ऑलरेडी पब्लिश केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, चेक नक्की करा. वसईचं बाफात हे प्रसिद्ध आहे, त्यामुळे बाफातची व्हिडिओ आपण बनवलेला आहे, आपल्या चॅनलवर आहे, तर सगळ्यांनी नक्की पहा.
बाफत. हां,
आई, त्या बाफातमध्ये तू कसं करते?
मी बाफत म्हणजे कांदा बटाट टोमॅटो अंगातून टाकून तेलावर पाण्यात बशी ठेवून बाफत मस्त लागते.
हां, आत्ता मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. आईने नुकताच आता एक शब्द वापरला की वाफवायचं, म्हणजे हां, बोंबीलचं बाफात.
बोंबला बोंबल्याचं बाफत.
तर मी लास्ट टाईम माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हा कोणाला माहिती असेल की बाफात या शब्दाचा अर्थ तर मला नक्की सांगा. मला माहीत होतं पण मी शुअर नव्हती. तर बाफात या शब्दाचा अर्थ मला तरी वाटते की आई, आपण सुक्या बोंबलाचा वा बाफात म्हणजे कसं बशीवरती पाणी ठेवतो आणि ते वांगी, टोमॅटो, बटाटा हे सगळं वाफवून घेतो, शेकट्याच्या शेंगा हे सगळं वाफवून घेतो ना, मग त्यामुळे.
हां हां, बटाट शेकटा शेकटा शेंगा. हां, थांब, जा ते शिजल्यानंतर थोडा मग चिंचाचा आंबट लावायचा, चव लागते.
हां बोल. किंवा कच्चा आंबा लावायचा.
हां, हलका हलका रस करायचा, जास्ती पाणी नाही घालायचं, त्याला बा बाफत बोलतात.
आ, बघितलं, आईने आपल्याला सांगितलं. आई thank you.
हां,
आईने आपल्याला सांगितलं बाफात या शब्दाचा अर्थ, कारण ते सगळं आपण वाफवतो ना, तर इथे वसईमध्ये आम्ही आमच्या लँग्वेजमध्ये बाफात वाफवतो, वाफवलेलं म्हणजे बाफात हा शब्द आम्ही वापरतो, म्हणून त्याला नाव दिलेलं आहे सुक्या बोंबलाचं बाफात, किंवा काही ठिकाणी त्याला सुक्या बोंबलाचं आठवणसुद्धा म्हटलं जाते.
बाफत. हां, बाफत बाफत. आणि थोडं पाणी टाकायचं, जास्ती पाणी नाही टाकायचं. आणि अंगाभोवती रस केला ना, त्या जका शिजला ना त्या रसा जेवायला वाटते, त्याला बोलतो बाफत.
म्हणजे आई सांगते की जास्त ग्रेव्ही करू नका, एकदम जाड पण नाही आणि जास्त रस्सा पण नाही, मीडियम करायचं की ते जेवायला भातासोबत जेवायला खूप भारी वाटते.
हां, शिंग बटाट त्याच्या त्यात दिखायला पाहिजे एवढा रस.
हं. आई, जे बारीक साईजचे bombil असतात निर्ल्या ज्याला ज्याला आपण म्हणतो, ते कशामध्ये यूज होतात?
हां हां, ते ते कसं करतात, बटाट कापून आणि कांदा बिंदा कापून ते आपण तळतात, ते पाणी नाही टाकायचं.
ओके, म्हणजे आई सांगते की तळ तळायचं ते पाणी न घालता कढईमध्ये किंवा फ्राय पॅनमध्ये कांदा, बटाटा, टोमॅटो आणि ते छोटे bombil असतात ना ते घालून फ्राय करायचे, पाणी न घालता मसाला लावायचा, खूप भारी लागते.
मसाला मीठ टाकून bombil बारके निरली. हां हां, मग हां,
आणि
मसाला मसाला मीठ मीठ थोडी हळद.
हं. तर तुम्हाला टेन्शन घेऊ नका, ह्याचे जे पण व्हिडिओज आहेत ना, मग ते सुक्कं असू दे, रसा असू दे, रसाचा बाफाचा व्हिडिओ ऑलरेडी आपण आपल्या चॅनलवरती आहे, पण बाकीचे म्हणजे ह्या बोंबीलपासून आपण काय काय करू शकतो हे सगळे व्हिडिओज आपल्या प्रेक्षकांना बघायला मिळणारच आहेत.
हां, बारीक असतं ते आपण तळा तळता बटाट कांदा घालून, आणि मोठे असेल त्या आपण रसा करता.
हां, ओके. आई, एकदम बारीक साईजचे जर तू सांगितलं की ते फ्रायसाठी, आता हे मीडियम साईजचे जे bombil आहेत हे सुद्धा आपण तळू शकतात, असं काय नाही आहे.
हां, शकता शकता.
लोणचं कसं आपण भातासोबत घेतो तसं bombil पण तोंडाला लावायला आपण काय करतो, तेलामध्ये तळतो किंवा चुलीमध्ये भाजले जात, चुलीमध्ये आपण भाजतो ना कोळशावरती.
हां हां हां, घेता. हां, घेता जेवायला. डाळ डाळ केली, भाजी केली,
हां, ते चुलीमध्ये पण ज्यांना चूल आहे ज्यांच्या घरी ते हां म्हणजे भाजतात आणि हे तेलामध्ये सुद्धा तळले जातात छोटे.
ते बुजितात, चुलीत बुजितात, तळलेले जातात.
आणि आई, आपण ठेची करतो बघ, ठेचा करतो तो बोंबलाचा.
हां, त्या आपण काय करायचा, bombil चुलीत बुजून, मोठा bombil असतो तो चुलीत बुजून आणि लसूण कोथिंबीर एक वर्ष ओला मिरी ते पाट्यावर ठेचून आणि तो ठेचून मस्त लागते कालवा नाही जेवायला.
हम्म. हम्म, त्याच्यावर थोडी विनेगर वगैरे घालून मस्त लागते.
हां, इडामिडा काय तर शिसुरी आणि एक सुका bombil ठेचून पाट्यावर ठेचून
चीन ओके okay मस्त. मग त्यासाठी कोणते कोणते पण bombil चालतात? छोटेच घ्यायचे की मोठे लागतात त्याला?
मोठे, बारीक नाही ठेच.
त्याला मोठे लागतात, खायला मिळालं पाहिजे ना, नाही तर ठेचल्यावर ते सगळं जाणार.
मोठा मोठा असते बघ,
ओके. तर मंडळी, हे सगळे व्हिडिओज, हे सगळे रेसिपीज तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. आणि हे सगळे रेसिपीज जे आहेत ना, खास करून आपण पावसाळ्यामध्ये, कारण या सुक्या बोंबलाला खरीच चव कधी येते आई? पा येस, जेव्हा पाणी पडायला चालू होतो ना तेव्हाच येणार.
पाणी पाऊ पाऊस पडल्यानंतर.
त्यामुळे सगळे रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, म्हणून पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला असलेली छोटीशी घंटीसुद्धा वाजवा, म्हणजेच वेळेवरती तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळतील. आणि मंडळी, जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला आवडले असतील, आईसाठी तुम्हाला काय सांगायचं असेल, तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील याबाबत, तर तुम्ही नक्कीच आम्हाला कॉमेंट करा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करणार. आई, हे bombil एक वर्षासाठी आपल्याला टिकवायचे आहेत. आता साफ केले, ऊन दिलं त्याला, झाले कडक, पण हे ठेवायचे कसे?
हां हां हे ठेवायचे कोण फ्रीज म्हणून ठेवतात बांधून, कोण डब्यात घालतात बरणीत.
ओके. मग आता कशी, आता उष्णता वाढत चालली आहे, पूर्वीचे लोक बाहेर ठेवायचे.
हां, पण आम्ही बाहेरच ठेवतो डब्यात घालून.
बाहेर.
पली पलिष्ठ डबा असते ना, आणि मग सा तांदळाची पावडर घालायचा आणि ती एक वर्षी नासत नाही, एक वर्षी.
हं. पावडर घातली चालते बोंबीलवरती? ओके. आई सांगते की तांदळाची पावडर पेपरच्या खाली टाकायची, त्यावर पेपर ठेवायचा आणि त्यावर मग bombil ठेवायचे, म्हणजे कीड वगैरे लागत नाही त्याला.
हां, मग डाखण मारून आणि नाही टा काय टाकलं तर आपलं साफसफाई येते ना, ना नासत नाही. आणि
आई, जर डब्यात ठेवायचे असतील तर पेपरमध्ये बांधून ठेवायचे की डायरेक्ट घालायचे?
काय डायरेक्ट पेपर टाकून मोकळ्यावर हे हे कातळे कातळे करून असे टाकायचे त्यात.
ओके, म्हणजे भरायचे.
हां, आणि डाखण मारायचं.
जेवढे पण आपण तीनशे पाचशे काय घेतले असेल एका बरणीमध्ये ठेवायचे.
हां, तीनशे हो, पाचशे हो, हजार हो, पण नासत नाही.
आणि
आता लोक काय करतात, बारक्या पिशवीत बांधतात आणि मग डब्यात टाकीतात. आता असं लोक करतात, आम्ही तसं नाही करत, आम्ही मोकळं टाकीतो डब्यात.
ओके, म्हणजे आता जसं पाहिजे.
पहिले पत्र्याचा डबा होता, पत्र्याचे डबे आता कोण घेत नाही, आता पलिष्ठ ते गोडक्या डबे असतात बघ मोठे.
ओके. हं, हं, हं. म्हणजे डब्याचं झाकण फिट असायला पाहिजे ना, नाहीतर लूज असेल तर पेपर किंवा प्लास्टिकची पिशवी.
हां, फिट. नाही नाही, लूज नाही.
कारण आई, मी छोटी होते तेव्हा तुला पाहिलेलं आहे, तू काय करायची, प्लास्टिकची पिशवी किंवा पेपर ठेवायची आणि मग ते झाकण लावायची ना.
हां हां, डाकण लावायचं. हां, आता नाही, डाकण फिटात.
ओके.
आता नवे डबे येतात ना.
आणि फ्रीजमध्ये ठेवायचे असतील तर कसं?
हां, फ्रीज नाही असेल तर मग ते पिशवीत बांधतात ना, पेपरात गुंडाळ.
किंवा किंवा पेपरमध्ये पहिलं बांधायचं.
हां, काय लोक ठेवतात, पण आम्ही नाही ठेवा, आम्ही डब्यातच.
ओके. जर फ्रीजमध्ये कोणाला ठेवायचे असेल ना, जर फ्रीजमध्ये कोणाला ठेवायचं असेल तर तुम्ही पहिलं शंभर शंभर bombil असं पेपरमध्ये रॅप करा, मग ते प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधा आणि मग ठेवा.
काय लोक ठेवतात पिशवीत. हां हां, ते टिकतात डब्यात पण.
टिकतात ते मस्त कडक कडक राहतात. फ्रीजमध्ये जागा असेल तर ठेवा, अदरवाईज बाहेर पण टिकतात, काही प्रॉब्लेम नाही.
हां, टिक नाही, साफ आपण मेहनत करून ठेवली तर नासत नाही.
आम्ही बाहेरच ठेवतो. बरोबर. हे बघा, हे ना मीडियम साईजचे bombil आहेत आणि हे मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा रेट चालू आहे.
बारके असतात, मोठे असतात.
तर आमच्या वसईमधलं मी तुम्हाला सांगते, छोट्या साईजचे जे bombil आहेत ते दोनशे अडीचशे ह्या रेटने आत्ता मिळतात, बरोबर नाही?
हां, ते पण मिळतात.
एकदम छोट्या साईजच्या. हे मीडियम साईज जे आहे ते साडेतीनशेपर्यंत रेट चालू आहे आणि अगदी मोठे असतील तर ते पाचशे सहाशेपर्यंत, जसं क्वालिटी असेल त्याप्रमाणे ते भाव घेतात.
सातशे पण भाव होते.
सातशे पण भाव असतो, म्हणजे जसं क्वालिटी असेल त्यानुसार ते असते.
आता ते bombil कसे एकदम कापूसारखे मोरे ते.
bombil घेताना व्यवस्थित बघा, व्यवस्थित सुकवलेले घ्यायचे.
हां,
आपण सुकवणार आहेतच, पण समुद्राच्या उन्हामध्ये किंवा बोटीवर सुकवलेले असतात, चांगले सुकवलेले घ्यायचे की ते व्यवस्थित टिकतात.
परत
आई, जसं तू सुरुवातीला सांगितलं सुकट आहे, जवळा आहे, ही मच्छी मी त्यांना ही मच्छी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते. सगळंच काय दाखवू शकत नाही कारण अजून आम्ही khara घेतलेलं नाही आहे. आत्ता आमच्याकडे जवळा आहे, तो मी तुम्हाला पुढे दाखवते. आई, जवळ्याचं डोकं शेपूट काहीच नाही ना काढत?
जेवण जेवण असा हां साफ करायला लागते.
डोकं शेपूट
हां, ते अरे ते सुकत घालायचा त्यामुळे काय मासली बिसली आहे ती निवडायची, खडी बिडी आहे ती साफ करायची. मग एक अर्ध दोन मिनटे निंबार द्यायचा आणि मग असं बघ गट्ट डोके निघतात ओ झडकून घ्यायची सुपड्यात आणि मग त्या मग ती बरणीत भरायची.
तुम्हाला ही बघा, तुम्हाला मी आता क्लिप दाखवते. अशा पद्धतीने जवळा साफ करायचा.
जरा हाताने मोडलं ना त्याचे डोळे वगैरे सगळे निघून जातात.
कसा मोडायचा हाताने दाखव.
असं.
मी संपूर्ण कचरा वगैरे आहे का ते बघितल्यानंतर असा हाताने मोडायचा.
हां, मग त्याचे डोळे वगैरे सगळं साफ होते.
आणि मग तांदूळ आपण असं सुपड्यामध्ये हां अशा पद्धतीने मग क्लीन करायचं, तांदूळ करतात तसं.
हां.
आणि हे
सगळं पुढे येते.
मध्ये फूक मारून काढायचं.
हां, अशी
ओके, असा कचरा वगैरे असतो तो काढायचा. बरणीमध्ये घालून ठेवायचं. तू हे बरणी बाहेरच ठेवली की फ्रीजमध्ये ठेवायचं?
फ्रीजमध्ये फ्रीजमध्ये ठेवले ते एक एक वर्ष खराब होत नाही.
ओके, वर्षभर चांगला टिकतो फ्रीजमध्ये ठेवलं तर.
हो.
आणि सुकट जी असते ना ते आपण कर्दी कशी साफ करतो?
हां, बुड्डी साफ बुड्डी हे पाठबाकडे साफ काढायचा, गोळा पोटावरचे पाय बी काढायचे, नुसती गोळ्यासारखी होते.
हां, मग हां, मस्त गोळा गोळा करायचा त्याचा.
काय लोक कुटीतच आहे, आता कुटीत नाही कोण, आता हाताही साफ करतात.
हां, कुटायचं नाही, हाताने केला का ते व्यवस्थित करता येते.
हां, आणि ते आखी मिळते,
कुटलं का मग बरोबर, कुटलं का मग ते बारीक बुका बुका वगैरे होतो त्याचा, कारण
बुखाट होते. पहिले लोक कुटीतच.
मग त्याचे शेप शेपूट, त्याचं डोकं आणि त्याचे पाय असतात ना खाली छोटे छोटे, ते सगळं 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 काढायचं.
हां, तर आपण हाताही पटपट निघते.
आणि आई, khara असते ते काय साफ केलेलंच असते.
खारं म्हणजे काय, आपण शिराजी आहे तर त्याचे कोसळे खवळे बिळे काढून आणि तुकडे करून आणि हळद लावायची आणि दोन निबरे हुकायची आणि मग बरणीत टाकायची.
हं.
खारा खारा हां, खवळे काढायला लागतात.
ओके, त्याच्या अंगावरती खवळे असतात, ते काढायला लागतात. हां, त्याला हळद लावायची आणि दोन ऊन देऊन मग ते फ्रीजमध्ये पेपरमध्ये बांधायचं आणि डब्यात घालून ठेवायचं किंवा बाहेर ठेवा.
दोन मिनिटं घ्यायचे, मग ते नाशे नाही नाही, खाली पेपर टाकायची आणि त्यावरती टाकायची, तर नाही नाही बांधायची नाही, मोकळ्याच टाकायची बरणी, पलिष्ठ बरणी, त्यामुळे खार नाही लागेल.
ओके, त्याच्यामध्ये ठेवा. ओके.
डब्यात नाही टाकायची.
आणि अजून एक सोडे जे आपले मोठ्या कोलंब्या असतात त्या, ते सोडे ते साफ केलेलेच असतात, त्याला फक्त ऊन द्यायचं आणि बरणीमध्ये.
हां बोल बस. ते असतात हुकले हुकलेले असतात ना, तेवढं हुकवायला लागतात.
हं.
मग ते आपण रांधायच्या आत्ता भिजत घालायचे.
आता एक शेवटचा प्रश्न तुझ्यासाठी. ही सगळी मच्छी असते ना, ती आता आपण कसं मार्केटमध्ये गेला का ओली मच्छी आपल्याला पटकन मिळते. ही सगळी मच्छी जी आपण घेतो ही सगळी पावसाळ्यासाठी घ्या घ्यायला लागली ही सगळी.
हां, आपलं पावसाळ्या पावसाळ्यासाठी हुकट कोण खाते खाय पण नाही, हुकट जवळा आणि bombil आणि khara आणि khara.
ओके, खारं, सोडे, काही काहींना सोडे पण आवडतात, ते महाग असतात पण हां, त्याचं कारण सांगते मी कशासाठी घ्यायचं.
हां हां, पण घेतात घेतात
आता आपण कसं आपल्याला मच्छी पाहिजे असेल तर लगेच मार्केटमध्ये जातो, ओली मच्छी घेऊन येतो, कालवण करतो, फ्राय करतो.
कालवून ताबडतोब.
पण पावसाळ्याच्या दिवसामध्ये काय असते आई, मच्छी उपलब्ध असते का?
हां, मच्छी नाही मिळाली की मग सुकी करतो आपण टायमाला.
हां, मग ते पावसाळ्याच्या दिवशी कधी पाऊस जास्त पडतो, बाहेर जायला मिळत नाही किंवा त्यांच्या बोटी बाहेर असतात, अशा वेळेला मा माछली येत नाही ना.
हां हां हां, म्हणून तकला करून ठेवायचं घरात.
त्यामुळे हे सगळं पावसाळ्यासाठी साठा घरात ठेवायचा की पाहिजे तेव्हा आपल्याला जेवण करता येते. त्यामुळे ज्या ज्यांना कोलंबी आवडते त्यामुळे त्यांनी सुकवलेली कोलंबी अगोदरच घेऊन ठेवायची, मस्त कालवण होते त्याचं.
हां, त्याचं कालवण होते सुकी.
तर आई, प्रेक्षकांना तू अतिशय सुंदर आणि सगळी माहिती दिलेली आहेस, म्हणून तुझे पुन्हा एकदा आभार. आणि असेच तू आपल्या व्हिडिओमध्ये नेहमी नेहमी दिसत राहा, त्यांना त्यांना तुला बघायला खूप बरं वाटते.
आणि ते पण सुखी ते पण सुखी राहून दे बघायला.
आणि <laughs> आईचा तुम्हाला आशीर्वाद मिळालेला आहे.
हां, आता परमेश्वर मला किती वर्ष ठेवी तिथं काय माहीत.
नाही ठेवणार ठेवणार, सगळे तुझ्यासाठी प्रार्थना करतात, ठेवणार.
आणि तुम्ही खाय तुम्ही असं खाय संसार करा आणि खाया प्यायला सुखी राहा, खाऊन पिऊन सुखी राहा.
Thank you आई, हाच आशीर्वाद सगळ्यात मोठा आहे आमच्यासाठी.
हां,
पैसा महत्त्वाचा नाही आहे, तुझा आशीर्वादच महत्त्वाचा आहे.
नाही
कारण आशीर्वाद जर तुझ्यासारख्या वडीलधाऱ्या माणसांचा आमच्यावर असेल ना, तर आम्हाला आयुष्यामध्ये काहीच कमी पडणार नाही आई.
नाही, खरं आहे.
तर तू पण आता सु
पैसा असून दे, त्यात जर पैसा होऊन दे, पोरपारे कमायतात तसं तुम्ही घ्या आणि खा आणि सुखी राहा.
बरोबर.
असून दे पैसा पण असून दे.
तर आई, thank you so much.
माझी माहिती चांगली ऐकून घेतली त्याबद्दल तुमचा आभारी.
माहिती.
पुन्हा भेटूया. आपल्या गावात गावकरी सगळे लोक माझ्याकडे जीव टाकीतात आणि मला खूप बघितात, खूप मायादया करतात. सगळे पोरे पारे मला बघितात, आई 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 असं बोलतात. सगळी पोरे पारे ते सुखी राहून दे, मला बघितात, मला मायाने हाक मारतात.
तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आणि आपल्या आईसोबत. तोपर्यंत खुश रहा, स्वतःची व कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद. तुमचे पोरे पारे सगळे सुख आनंद होऊन दे, सुखी होऊन दे आणि आमदन दे रुजून दे, सगळे सुखी सलामती होऊन दे.
आता माझा टाईम खपला.
नाही नाही, असं बोलू नको.
तुम्ही तुम्ही सुखी राहा.
आम्हाला तुझी अत्यंत गरज आहे, कारण तुझ्यासारखी वडीलधारा माणसं आता दुर्मिळ होत चाललेली आहेत, जास्त पाहायला मिळत नाहीत आणि तू आमच्या आयुष्यात आहे तर आम्ही भाग्यवान समजतो.
आपले बारके बारके पोरे सुखी राहून दे.
Thank you so much.
हां.
Bye.